दोस्तों संग संग जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आव चलो सभी water park and resort day night water park slide for kids and all food park snacks ke sath south indian food indoor and outdoor game wave pool dj rain dance and many more Lal water park opposite jan valley Anuputi school ke piche shirsoli road jalgaon Umidvari milnar athi pan matra thi simitabagh yanna milali aaj matra prasiddh ujjwal nikam mumbai tun umedvari milaleli काय पहिली प्रतिक्रिया आत्ताच टी व्ही चॅनेल्सवरती सगळं बघितलं मी आणि त्याच्यावरून माहीत पडलं अतिशय आनंद वाटतो आहे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांसारखा सरकारी वकील तर सगळ्यांनी बघितलेलाच आहे पण त्यांच्या बौद्धि बुद्धिमत्तेचा आणि त्यांच्या स्पष्ट वक्तेपणाचा हे सगळं महाराष्ट्राने त्यांचा इतिहास बघितलेला आहे अशाच पद्धतीने ते देशपातळीवरती भारताच्या संसदेमध्ये आपल्या राज्याचे आपल्या कॉन्स्टिट्युन्सीचे प्रश्न अगदी व्यवस्थित मांडतील असा मला ठाम विश्वास आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वच आनंदी आहोत आता अशात बोलणं झालं नाही त्यांचा फोन एंगेज लागतो यापूर्वी आमचे आजोबा होते फार पूर्वी गेल्या पन्नास वर्षापूर्वी ते झोपडा तालुक्यातून आमदार होते बॅरिस्टर देवराव निकम म्हणून हो निकम साहेबांच्या वडील ते त्यावेळेस काँग्रेस कडनं लढले होते हो आमदार होते आणि त्याच्या व्यतिरिक्त सहकार क्षेत्रात फार भरीव कामगिरी होती त्यांची म्हणजे अगदी इथली नूतन मराठा संस्थेपासून बँक ऑफ इंडियाचे संचालक होते भूविकास बँकेचे अनेक वर्ष चेअरमन होते तर भरपूर मोठे मोठे पद त्यांनी भूषवले होते जिल्हा सरकारी वकील होते न्यायाधीश देखील होते दादांना तिकीट मिळालं आधी आपली काही चर्चा आपण आता भाजपात प्रवेश झाल्यानंतर संबंध आहे वकील साहेबांना तसं बघितलं तर राजकारणात फारसा काही इंटरेस्ट नव्हता आणि आता ही जी उमेदवारी मिळाली आहे त्याबद्दल आता मी त्यांच्याशी भेटून बोललो भाजपने त्यांना ती संधी दिली याबद्दल काय सांगणार मी मनापासून स्वतः खूपच आनंदीत आहे आणि हा निर्णय फार योग्य निर्णय राहील असं मला वाटतं काय आनंद परिवारामध्ये आता बोलल्यावर कळेल कारण की आता पंधरा मिनिटांपूर्वी सगळे टीव्ही चॅनल्स वरती ही न्यूज आलेली आहे मागे जळगावला येऊन मुख्यमंत्री देखील शिंदे भेटलेले होते त्यावेळेस अजून पक्ष प्रवेश वगैरे मला माहिती नाही आणि शिंदे साहेब आले त्यास औपचारिक भेट होती बाकी असा राजकीय विषय कुठलाच नव्हता म्हणजे आता काल परवापर्यंत तरी ते राजकारणात येतील असं कोणालाच वाटत नव्हतं कुठल्या ठिकाण उमेदवारी मिळाली हे जे नाव चर्चेत आहे गेल्या काही दिवसापासून हे नॉर्थ सेंट्रल मुंबई म्हणजे बांद्रा ईस्ट बांद्रा वेस्ट कांदिवली आणि विले पार्ले ही कॉन्स्टिट्युएन्सी आहे उत्तर अगदी मनापासून आनंद आहे आणि ऑल माय बेस्ट विशेष की काकांकडून उत्तर फारच चांगलं काम होईल जसं त्यांचं सरकारी वकील म्हणून त्यांनी देशपातळी गाजवलंय तसंच संसदेमध्ये देखील ते जळगाव जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव नक्कीच गाजवतील जुन्या जुन्या मध्ये गॅप पडलं होता आता पुन्हा राजकारणात आला आनंद वाटतोय नक्कीच आनंद वाटतोय आमच्या फॅमिलीमध्ये पहिल्यापासून सगळे सोशल सर्व्हिस मध्ये आहेत माझे आई वडील आजोबा आणि आता काका आजोबा हे काँग्रेसमध्ये होते आणि यांनी आता प्रवेश केला नाही आजोबा त्यानंतर बरेच वर्ष सहकार क्षेत्रात काम करत होते तर असं राजकीय ह्याच्यामध्ये उज्ज्वल काका तरी कधीच इंटरेस्टेड नव्हते ते सर्व सर्वीकडेच त्यांची तटस्थ भूमिका असायची हे पहिल्यांदा आज आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या पुढे आलेलं आहे की आता त्यांना उमेदवारी मिळाली आहे आई जिल्हा परिषद सदस्या होत्या अनेक वर्ष अने आणि त्या देखील सहकार क्षेत्रातच होत्या महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन झालं त्याचे उपाध्यक्ष होत्या अनेक वर्ष क्रिफको सारख्या नॅशनल लेव्हलच्या कॉपरेटिव्हमध्ये त्या संचालिका होत्या अशा अनेक पद त्यांनी भूषवले